राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. आज आपण Maharashtra मध्ये ज्या घडामोडी घडतायत लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती, त्या घडामोडी त्या घडामोडीमध्ये जे लोक आपलं महाविकास आघाडी आणि महायुती हे जे दोन संघटना तयार झालेले आहेत, महायुतीमध्ये आपल्या एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि मित्रपक्ष असतील, तर महाविकास आघाडीमध्ये udhhav thakre, sharad pawar आणि आपले वंचित बहुजन आघाडीचे prakash ambedkar असतील. तर मला आज मी महाविकास आघाडीवरती व्हिडिओ बनवणार आहे. खूप सारे कमेंट्स वगैरे आले होते की तू एकतर्फी व्हिडिओ बनवते, देवेंद्र फडणवीस यांना टार्गेट करतो किंवा एकनाथ शिंदे यांच्या विरोधात व्हिडिओ बनवतो, परंतु माझं असं कुठलंही मत नाही आहे. मी कुठल्याही पक्षाचा नाही, ना मला कुठला पक्ष दोन रुपये देतो, ना मला कोणाकडून पाहिजेत. मी निष्पक्ष आहे, जे मला सत्य वाटतं ते मी मांडण्याचा प्रयत्न करतो. मी समाजासाठी मी काम करतो आणि समाजाचं भलं होईल त्याच्यासाठी काम करतो. त्यामुळे हा मनातनं पहिला डाऊट काढून टाका की मी एखाद्या विशेष पक्षाचा आणि विशेष पार्टीचा मी माणूस आहे किंवा त्यांच्याबद्दल बोलत नाही. तर मित्रांनो, महाविकास आघाडीमध्ये जे आज कन्फ्युजन आहे ना, ते आज नाही, ते खूप दिवसापासून कन्फ्युजन आहे. म्हणजे तुम्ही हे समजा की लोकसभेचं जेव्हा सुरू झालं ना निवडणूक, म्हणजे पाच सहा महिन्यापूर्वी आपण ही गोष्ट सुरू करू शकतो, ज्यावेळेला नितीश कुमार यांनी जेव्हा ते महाविकास आघाडीमध्ये होते, Maharashtra मध्ये महाविकास आघाडी पण इंडियामध्ये इंडियाच्या लेवलला इंडी गठबंधन, तर त्याचा विषय असा झाला, नितीश कुमार यांनी एवढी मेहनत करून सगळ्यांना एकत्र केलं, सगळं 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 तयार केलं, एवढ्या मिटिंग झाल्या, ममता बॅनर्जींची नाराजी दूर केली, इकडे बऱ्याच लोकांची नाराजी दूर केली, सगळं फायनल झाल्यानंतर शेवटी नितीश कुमार नाराज झाले आणि नितीश कुमार नाराज झाल्यानंतर त्याचा फायदा उचलला बी जे पीने. बी जे पीने पटकन त्यांना बी जे पीमध्ये परत सामील करून घेतलं. पहिल्यांदा ते बी जे पीमध्येच होते, अडीच वर्ष सत्ता भोगली, परत ते ह्याच्यामध्ये आले, आपल्या लालू यादव यांचा पुत्र त्यांच्यासोबत आले, त्याच्यानंतर परत आता ते बी जे पीमध्ये गेले. तर त्या तो जर झाला विषय तिकडचा, Maharashtra मध्ये हा विषय एवढा कन्फ्युजन का सुरू आहे की आजच महाविकास आघाडीची लोकसभेच्या जागा सीट शेअरिंगवरती विशेष विशेष चर्चा होती, परंतु आजही त्यांची चर्चा काय फायनल झालेली नाही. पुन्हा एकदा मिटिंग ठेवले नऊ मार्च नऊ मार्च रोजी. तर माझं एवढंच म्हणणं आहे की हे जे आणि इंडी गठबंधनचा जर आपण विचार केला, दोघी दोन्हींचं कम्पॅरिझन तुम्हाला सांगतो. इंडी गठबंधन पण एका मुद्द्याला तुम्ही दहा वेळा मिटिंग करावं लागतं तुम्हाला, तरी तुमचा मुद्दा होत नाही, शेवटी तुमची लोकं कंटाळून तुम्हाला निघून जातात, तरी तुमचं फायनल काय होत नाही आहे. आज बघा ना, बारा मार्च नंतर म आपले आचारसंहिता लागू होईल आणि एक ते दीड महिन्यामध्ये आपलं दोन महिन्यामध्ये लोकसभेचं इलेक्शन होईल, तरी देखील आजपर्यंत इंडी गठबंधनचा एकही उमेदवार फायनल झालेला नाही प्राईम मिनिस्टरसाठी. आणि दुसरीकडे आपण एन डी एचं जर बघितलं तर नरेंद्र मोदी हे एकदम भक्कम उमेदवार आहेत आणि शंभर टक्के पूर्ण एन डी ए त्यांच्या पाठीमागे उभी आहे की आम्हाला हाच उमेदवार हवा आहे म्हणून. आणि त्याच बा इंडी गठबंधनमध्ये जर आपण बघायला गेलो तर ममता बॅनर्जी इंटरेस्टेड आहे, अरविंद केजरीवाल इंटरेस्टेड आहे, परत तुम्हाला सांगतो राहुल गांधी तर आहेतच, त्यांना तर लहानपणापासूनच त्यांना प्राईम मिनिस्टर बनवायचं त्यांच्या आईचं स्वप्न आहे. दुसरी गोष्ट आपले udhhav thakre पण इंटरेस्टेड आहेत. त्या दिवशी बोलले ते, <laughs> तुम्ही ऐकलं असेल की मी आता पंतप्रधान पदाची शपथ घ्यायची स्वप्न बघतोय. <clears throat> दुसरी गोष्ट sharad pawar आहेत आणि असे प्रत्येक मला वाटतं जेवढे इंडी गठबंधनमध्ये सदस्य आहेत ना, मित्र सभासद मित्र वगैरे मित्रपक्ष, ते सगळेच्या सगळे इंटरेस्टेड आहेत प्राईम मिनिस्टर पदासाठी. परंतु दुसरीकडे इंडी गठबंधन असं एवढं कन्फ्युजनमध्ये असताना एन डी एमधलं एकदम भरभक्कम प्राईम मिनिस्टरसाठी पद असलेलं, ह्या दोघांमध्ये तुम्हाला समजून जाईल की नक्की मोठा कोण आणि छोटा कोण आहे. कारण महाविकास आघाडी असेल किंवा इंडी गठबंधन असेल, इंडी गठबंधन देश लेवलला, महाविकास आघाडी हे आपलं दे-, म-, राज्यापुरती मर्यादित आहे. तर महा जे इंडी गठबंधनच्या देश लेवलला जे घडतंय तेच महाविकास आघाडीचं Maharashtra मध्ये घडतंय. prakash ambedkar आज इंडी आपल्या महा महाविकास आघाडीमध्ये सामील होणार आहेत आणि ते त्यांच्याच बाजूने जातील. परंतु सीट शेअरिंगचा फॉर्म्युला अजून कोणाचाच ठरलेला नाही आहे. भारतीय जनता पार्टीने ऑलमोस्ट बत्तीस जागांवरती स्वतः भारतीय जनता पार्टी लढेल असं सांगितलं. दोन ते तीन जागा अजित पवार गटाला जा-, जा-, जातील आणि राहिलेल्या दहा जागा आहेत त्या, अ, आपल्या एकनाथ शिंदे साहेबांना मिळतील. ह्या एन डी ए गटांनी पण Maharashtra मध्ये जे आहे महाविकास आघाडी, ह्यांनी पण मित्रपक्षाचा काही विचार केलेला नाही आहे. हे काही मित्रपक्षाला जागा दिली नाही. आता बच्चू कडून तुम्ही ऐकत होतो की ते बोलत होते की जर सगळे जर भाजपच्या कमळ चिन्हावर लढणार असतील तर इनडायरेक्टली भाजपमध्ये घोषित गेल्याचं सगळ्यांनी घोषित करून टाकावं, असं त्यांच्या बोलण्याचा अर्थ होता. तर मला पण हे सांगायचं आहे की विक महाविकास आघाडीमध्ये तर फुल कन्फ्युजन आहे ते आहे. आणि आता, अ, महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये, सॉरी एकनाथ शिंदे हे महायुतीमध्ये आहेत, तर महायुतीमध्ये जर झालेलं आहे थोडं चार पाच जागांचा आता विषय राहिलेला आहे, तर पण महाविकास आघाडीमध्ये अद्याप कुठली गोष्ट झाली नाही. कारण prakash ambedkar स्वतः, अ, दहा ते बारा जागा सीट मागण्याच्या उद्देशाने आलेले आहेत मुंबईमध्ये. तर मला नाही वाटत की अठ्ठेचाळीस जागांपैकी दहा बारा जागा प्रकाश आंबेडकरांच्या वंचित बहुजन बहुजन वंचित आघाडीला दिल, अ, दे-, देऊ शकतात. कारण sharad pawar आणि एकनाथ, आपले udhhav thakre हे सगळ्यात जास्त जागा मागू शकतात, अ, महाविकास आघाडीतून. आणि महायुतीचं तर तुमच्या समोरच आहे, एकनाथ शिंदे साहेबांना दहा जागा भेटलेत. त्यात इथं आता बघा खूप येणाऱ्या काळामध्ये खूप कन्फ्युजन आहे, तर एक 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 गोष्टी क्लिअर होत जातील. तर तुमचं पण मनात काय कन्फ्युजन असेल तर तुम्ही मला कमेंट करून सांगा. जय शिवराय, जय मल्हार.